Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मी नागोराव माधवराव पसलिंग, माझी आई गिरजाबाई माधवराव पसलिंग हे अध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि माझे सहकारी नगरसेवक म्हणून आमचे प्रकाश चौदंते, फिरदोस बी शेख मनसूर हे उभे आहेत. आणि आज आम्ही प्रभाग क्रमांक दोनमध्ये
दोन दोन दोन
हा दो आणि दोन आणि चारमध्ये फिरत आहोत. तरी आमच्यासोबत बिना पैशाची किंवा बिना हे केलेली मनाने निघालेली पब्लिक आहे. आजची पब्लिक पाहता काही राजकीय पक्ष पैसे देऊन पब्लिकला जमा करत आहेत, तरी पण त्यांच्यासोबत कोणी यायला तयार नाही. आज आमच्यासोबत न सांगता फक्त आमच्या न- उमेदवारांनी एकच वेळेस सांगितलं की सकाळी आमची अ, सभा आहे, र- रॅली आहे, त्या रॅलीला एवढी पब्लिक जमलेली आहे. आम्ही कोणाला घरी जाऊन बोलवलेलं नाही, फक्त मनाने पब्लिक आमच्यासोबत आलेली आहे. प- स- शहरामध्ये सर्व वार्डामध्ये आम्हाला भरपूर प्रसिद्ध प्रतिसाद आहे आणि आमचे पूर्ण उमेदवार आजच्या याला पूर्ण निवडून यायच्या परिस्थितीमध्ये आहेत. आधी अध्यक्षाची सीट सुद्धा निव- निवडून येईल. प्रभाग क्रमांक चार, आद- आदिती बाबासाहेब चौदंते, कोटगी सूरज रघुनाथ हे उमेदवार उभे आहेत. त्यांच्यासोबत पण भरपूर पब्लिक न न सांगता लोक येण्यास तयार आहेत.
मी प्रकाश सूर्यकांतराव चौदंते.
अ, प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक दोन.
काय, कशा पद्धतीने आपल्या प्रभागामध्ये उत्साहाचं वातावरण कसं आहे?
उत्साह चांगला दिसत आहे, जोश येत आहे येत आहे आम्हाला, त्याच्याबद्दल चांगलं वाटतं आम्हाला.
माझा कोदली सूरज रघुनाथ आहे. मी प्रभाग क्रमांक चार ब मधून आहे आणि माझ्यासोबत आहे डॉक्टर अदिती चौदंते, बाबासाहेब चौदंते. आम्ही दोघं बी चार ब आणि अ मधून लढत आहे. आम्हाला मुदखेडचा खूप खूप प्रग- प्रगती करायची आहे आणि सगळ्यात मोठा मुदखेडचा प्रश्न आहे रेल्वे गेट आणि नाल्या आणि स्वच्छ पाणी, हे सगळं आम्ही पुरवण्यासाठी आमचा अजेंडा घेऊन आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही ते परिपूर्ण करणार आहोत. आणि पब्लिकचा प्रतिसाद भरपूर मिळालेला आहे आम्हाला आणि पूर्ण प- पब्लिक, पूर्ण मुदखेडची जनता आमच्या पाठीमागीशी आहे. आमचे मायबाप हात, आम्हाला आशीर्वाद देणारे हात आणि आम्हीच यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच झेंडा फडकवणार आहेत नगरपालिकामध्ये.
काय?
मेरा नाम फिरदौस बी शेख मंसूर. हम प्रभाग क्रमांक दो से उम्मीदवार खड़े हुए हैं और हमारे अध्यक्ष है गिरजाताई और हमारे साथ नगर सेवक हैं अ, सूर्यकांत भाऊ, अ, प्रकाश सूर्यकांत भाऊ हैं और हमको अ, नगर इसका बहुत विकास करने का है मुदखेड शहर का. किसी ने हमको कहा था, मैं कुछ कहना चाहती हूँ, संघर्ष कर, तुझे बहुत दूर जाना है. कल जिसने तुझे कहा था तू कुछ नहीं कर सकता, उसे कुछ करके दिखाना है. तो मेरे भाइयों से, बहनों से, सभी से मुझे बहुत प्रसि- प्रतिसाद है और सबका मुझे प्रतिसाद है. और हमको मालूम है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी इस बार जरूर जीतेगी.
सांगा.
माझं नाव आदिती बाबासाहेब चौदंते. मी प्रभाग क्रमांक चार अ मधून थांबलेली आहे. आम्हाला खूप मोलाचा प्रसि प्रतिसाद भेटलेला आहे इथून आणि अ, आम्ही अशी आशा करतो की प्रत्येकाने आम्हाला वोट करावे. आमचा खूप विकास करण्याची इथं जे इच्छा आहे आणि आम्ही अशी आशा करतो की प्रत्येकाने आम्हाला प्रतिसाद देऊन घडीला वोट करावं.